लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
एक जीव आहे त्याच्यामध्ये, जीव आहे, शिव आहे, आणि जीव शिव दोन्ही या जगतामध्ये आहे आणि या जगत जे आहे ते त्या ब्रह्मांडामध्ये आहे, म्हणजेच त्या परब्रह्मामध्ये आहे. कारण शेवटी मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की विज्ञान हे म्हणतं की अशा अनेक सोलर सिस्टीम, फक्त आम्हाला एक सोलर सिस्टीम माहिती आहे, सूर्यमालिका माहिती आहे, त्याचा आम्ही विचार करतो. अशा अनेक सोलर सिस्टीमचे अस्तित्व आहे ज्याचं विज्ञानाने अजून संशोधन केलेलं नाही. ते भविष्यामध्ये संशोधन जेव्हा व्हायचं असेल तेव्हा होईल. आणि म्हणून श्री संत गजानन महाराजांनी गण गण गणात बोते, गण गण गणात बोते हा जो मंत्र दिला तो मंत्र आज मंत्र योगास प्राप्त झालेला आहे. त्या मंत्राने अनेकांच्या अनेक अडीअडचणींवर मात केलेली आहे. त्या मंत्राने अनेकांच्या जीवनामध्ये परमार्थाने अध्यात्म जागवलेलं आहे. त्या मंत्राने अनेकांचं कष्टहरण केलेलं आहे. त्या मंत्राने अनेकांना साहस दिला आहे, शक्ती दिली आहे, धाडस दिलंय, धैर्य दिलंय. तर ज्ञानेश्वर महाराजच सांगतात की जो संती वसविला ठावो, संतोषाही सावावो, मना होय उत्सव धैर्याचा. संतांनी निर्माण केलेलं जे स्थान असतं, विकसित केलेलं स्थान असतं, त्यांनी अनुसंधान करून प्राप्त केलेलं जे स्थान असतं ते काय करतं? जो संती वसविला ठावो म्हणजे संतांनी निर्माण केलेलं स्थान. संतोषाही सावावो, तुमच्या अंतःकरणाला संतोष प्राप्त करून देते. संतोषाही सावावो मना होय उत्सव धैर्याचा. तुमच्या मनाला उत्सवमूर्ती करते, मंगलमूर्ती करते, आनंदमय करते, तुम्हाला धैर्य प्रदत्त करते, तुमच्या अडीअडचणीवर मात करण्याचं सामर्थ्य तुम्हाला देते. म्हणून तो मंत्र जो आहे तो मंत्र आज सार्थकी लागलेला आहे. या मंत्राच्या पुनश्चरणानं तुम्ही तुमच्या जीवनाचं इहपर कल्याण साधू शकता. आता या मंत्रामध्ये कुठेही श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम असा उल्लेख जरी नसला तरी या मंत्राने ब्रह्मांड व्यापलेलं आहे हे आपण ध्यानात घेतलं पाहिजे. बाबा तुलसीदासजींनी श्री रामचरित मानस लिहिले. खूप त्याच्यामध्ये दोहे आणि चौपाया आहेत. एका दोह्यामध्ये ते म्हणाले की बंदऊ नाम रघुवर के, सूर्य बंदऊ नाम रघुवर के हेतु कृसानु भानु हिमकर के, विधी हरी हर वेद प्राणसो अगुण अवगुण अगुण अनुपम गुणनिधान सो. पहा आता तुम्हाला मी ब्रह्मांड, हे पूर्ण ब्रह्मांड आलं बरं याच्यात. जे बोललो आहे मी हे काही गंमत नाही आहे. हे बाबा तुलसीदासजीचं रामचरित मानस घरी जाऊन उघडा असेल तर, आजकाल लोकांकडे कोणते पुस्तक आहे काय मला माहीत नाही, पण असेल तर नसेल तर घेऊन या आणि मानस उघडा तुम्ही बाबा तुलसीदासजींचं श्रीरामचरित मानस. पहा मी ते गजानन महाराजांच्या या गणगण गणात बोतीशी संगती जोडतोय त्याची. काय म्हणाले बाबा तुलसीदासजी, गोस्वामी तुलसीदासजी महाराज प्रभू रामचंद्रांचं वर्णन काय केलं, यापेक्षा काही वेगळं वर्णन असू शकत नाही. आता हे वर्णनच संपलं, कारण ब्रह्मांडाचंच वर्णन झालेलं आहे. ते म्हणाले की बंदऊ नाम रघुवर को, मी काय करतो, रामाच्या नावाला वंदन करतो. बंदऊ नाम रघुवर को हेतु कृसानु भानु हिमकर को. ते म्हणाले रामाचं नाव काय आहे, या रामाच्या नावात काय सामर्थ्य आहे? बंदऊ नाम रघुवर को हेतु कृसानु भानु हिमकर को. कृसानु म्हणजे अग्नी, कृसानु भानु म्हणजे सूर्य आणि हिमकर म्हणजे चंद्र. रामाच्या नावात काय आलं आता? प्रभू रामचंद्राच्या नावात आलं की बंदौ नाम रघुवर को हेतु कृसानु भानु हिमकर को, म्हणजे त्याच्यात सूर्यही आला, अग्निही आली, चंद्रही आला. आता दुसऱ्या दोह्याची दुसऱ्या चरण पहा. विधी, विधी म्हणजे टाइम, काळ. आपण म्हणतो ना त्याचा काळ आला, काळ आला की गेला, कारण काळ घेऊनच जाते. काळाची बावडी पडेल तेव्हा तुकोबा म्हणाले, सोडविना तेव्हा माय बाप, सोडविना राजा देशाचा चौधरी, आणि सोयरी भली भली, तुका म्हणे तुझं सोडविना कोणी एका चक्रपाणी वाचोनिया. नाही, तो काळ आला की गेला, तो सोडत नाही, सोडतच नाही. आता पहा हा काळ कोण आहे? तो काळही बाबा तुलसीदासजी म्हणाले तोही रामच आहे. विधी, विधी म्हणजे काळ, विधी. हरी, हर म्हणजे विष्णू याला, हर म्हणजे शिव आला. विधी हरी हरमय वेद प्राणसो, वेदांचाही प्राण कोण आहे तर रामच आहे, प्रभू रामचंद्रच आहे. पुढा पुढे म्हणाले अगुण म्हणजे निर्गुण, अनुपम म्हणजे सगुण, गुणनिधान असो. अरे बाबा काय वर्णन आहे त्याच्याविषयी, काय रामाचं वर्णन करावं आता, कुठून आणावं शब्द तरी कुठून आणावा. बाबा तुलसीदासजींना पूर्ण ताकद झोकून दिली या एका दोयामध्ये, एकच दोया की पूर्ण ताकद लावून दिली त्यांनी. संतांनी ताकद लावल्याशिवाय तो प्रभू थोडी ना उभा होतो.
आपण तर एवढं सोपं काम थोडी नाही ते, त्यांचंही संशोधन आहे, त्यांचंही समर्पण आहे, पूर्ण जीवच देह पूर्ण झोकून दिला, पूर्ण दावर लावावं लागते सगळं. ते हे या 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 एका दोह्यामध्ये जे समग्र तत्वज्ञान आलं ते तत्वज्ञान हे ब्रह्मांडाकडे अंगुली निर्देश करते. ते करते की याच्यामध्ये सूर्य आला, याच्यामध्ये अग्नी आला, याच्यामध्ये चंद्र आला, म्हणजे पूर्ण सूर्यमालिका आली, अग्नी आला, अग्नी मुखाग्र देवाहा असं शास्त्र सांगते, अग्नी आला, मग काळ आला, विधी आला, हरिहर आले, विष्णू आला, शैव आला, वेद आले, निर्गुण आला, सगुण आला आणि गुणनिधान सो. आणि सगळ्या गुणांचा समुच्चय जो आहे तो त्या एका प्रभू रामाच्या नावामध्ये आहे. म्हणून त्यांनी सुरुवात केली दोह्याची, बंदौ नाम रघुवर को, म्हणजे रामाच्या नावाला वंदन करतो, कारण हेतू. पुढे दोहा कंटिन्यू झाला, कृसानुभानु हिमकर को विधी हरी हरमय वेद प्राणसो अगुण अनुपम गुण निधान सो. हे जे ब्रह्मांडाचं वर्णन आहे, प्रभू रामचंद्राचं वर्णन आहे, जे बाबा तुलसीदासांनी श्री रामचरित मानसमध्ये केलं, ते सगळंच्या सगळं या पूर्ण गण गण गणात बोतेला लागू होते. याची संगती जोडायचा माझा हा प्रयत्न आहे. याचं कारण ही संगती अशी आहे की हा जो काही जीवात्मा आहे तो परमात्मा आहे, तो जीव आहे, त्या जगतामध्ये आहे, त्या जगदीश आहे, आणि हे सगळे जे आहे ते एका ब्रह्मांडामध्ये, कारण या सगळ्यांच्या वर एक ब्रह्मांड आहे. मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की ते ब्रह्मांड आहे आणि त्या ब्रह्मांडाचा जो सोर्स आहे, त्या ब्रह्मांडाचा जो नायक आहे, त्या ब्रह्मांडाची जी डिव्हिनिटी आहे, त्या ब्रह्मांडाचं जे व्हायटल फोर्स आहे, त्याची व्हायटॅलिटी, त्याचं चैतन्य जर काही असेल तर ते श्री संत गजानन महाराज आहेत. म्हणून आम्ही त्यांना काय म्हणतो, ब्रह्मांड नायक. अनंत कोटी पहिले लावतो विशेषण, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म. चाललं पुढे पुढे सरकत काम सगळं. तुम्ही विशेषण कितीही लावा, त्या विशेषणांनी काय अडचण नाही आहे. तरी गजानन महाराज काही त्यांना फरक पडणार नाही आहे. ते विशेषण इकडे फरक पडते मोहल्ल्यात, आमदार, खासदार, नामदार, भालदार, चोपदार, तहसीलदार, दारोदार आहे सगळी इकडे. इथे काही दारव्हार काही नाही आहे. तुम्ही लावत चला किती कितीही जरी तुम्ही विशेषणं लावले तरी पण शेवटी त्या विशेषणाला लावल्यावरही जे शिल्लक राहतं त्याचं नाव आहे श्री संत गजानन महाराज.